हरी. आज मी आपल्या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. चॅनलचं नाव आहे प्रगती महाराष्ट्राची. कोणी सबस्क्रायबर केलं नसेल, सबस्क्रायबर करायचं आहे, लाईक करायचं आहे आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रांसोबत देखील शेअर करायचा आहे. आज आपल्या महाराष्ट्र बघाय महाराष्ट्रामध्ये बघायचं झालं तर संस्कृती आणि धर्म हा काय राहिलाच नाही, कारण अत्याचार खूप वाढलेला आहे आणि त्यासाठी संप्रदाय हे खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यासाठी ह्या मुलाचं गायन तुम्ही नक्कीच एकदा तरी ऐकायला पाहिजे आणि हा मुलगा अतिशय सुंदर गात आहे आणि याच्यासाठी एक चॅनलला लाईक देखील द्यायची आहे आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांसोबत शेअर करायचा आहे. चला तर मग पाहूया ह्या मुलाचं गायन.
म्हणती गवळणीला ती गवळणीला झाला यशोदेला. गवळण म्हणती गवळणीला पुत्र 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 झाला यशोदेला. पुत्र झाला यशोदेला. गवळण म्हणती गवळणीला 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 पुत्र झाला यशोदेला. एकी पुढे एक वाटी सुंटवणे. एकी पुढे एक वाटी सुंटवणे. एक धावे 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 एकी पुढे एक वाटी
तर आपण पाहिलेलं आहे, अतिशय सुंदर आवाजामध्ये ह्या मुलांनी गायन केलेलं आहे. असेच मुलं जर घडत राहिले तर आपल्या महाराष्ट्राचं, देशाचं भविष्य अतिशय.